कोण आलाय?
पुष्पा नाम सुन के फ्लावर समझा क्या? फायर हूँ मैं, फायर.
ए, फायर, फायर, अरे
फायर हूँ मैं, पुष्पा राज बोलते हैं.
काय काय करून ठेवला नाही हा सगळा लफडा.
अरे, ये कोकण भूमि का मंडप है क्या? इधर शादी भी है क्या? अरे, मेरे को पहचान नहीं क्या? अरे, मैं बाबू भैया, बाबूराव गणपतराव आपटे.
हे आपटी.
अरे, ते माझी दोन पोरं ना, ते राजू आणि श्याम, अरे त्यांना सांभाळायला मम्मी पाहिजे म्हणून मी इथं आलो. इथं लग्न आहे ना.
काय बरोबर म्हणतात, तुला कोणी निमंत्रण दिला?
अरे, त्या डायरेक्टर बोलला तू ये.
ये माझा.
इधर काय के लिए आया रे?
अरे ही काय
ए, इकडे, इकडे.
इधर काय के लिए आया?
हा? अरे चुप रे कुत्रे, इकडे ये.
गुरुवाले है वो, गुरुवाले, चल चल.
ए, बाबा.
वो कोकण कन्या का स्वयंवर किधर है? इधर है, इधर है. अरे तात्या, तात्या,
हा, मी.
अरे, ये छोकरी का शादी मेरे साथ करेगा ना, तो तू मालामाल हो जाएगा. ये देख, तेरे सामने जो आम का और काजू का झाड़ दिख रहा है, वो हमारे नाम पे कर देगा ना, तो मालामाल हो जाएगा और तेरा छोकरी भी खुश हो जाएगा. और वो ऊपर पत्थर जैसे कातल बोलते हैं, उसके ऊपर हम इंटरनेशनल फैक्ट्री डालेंगे.
हाँ. हाँ.
और तू भी मालामाल, पूरा गांव मालामाल. क्या बोलते हैं, तू मेरे साथ तेरी छोकरी का शादी कर दे, तू खुश हो जाएगा.
अरे राजू, अरे
अरे वो तो क्या, उसके पास पैसा नहीं है, हम तेरे को बहुत पैसा देगा.
आयो रामा, आयो रामा.
अरे ये राजू, कोण?
अरे तात्या, आप भी आएंगे तात्या. अरे वो कोकण कन्या किधर है? शादी करना है मेरे को.
कोकण कन्या तो इधर है, ये देखो.
तो उसे शादी करना है मेरे को. हाँ.
अरे आम्ही इकडे.
अरे आयो रामा, मेरे को शादी करना है.
लाइन में, लाइन में.
किधर? इधर शादी करना है. अरे इसमें लाइन लगाया है शादी के लिए. पहले मैं करूंगा शादी.
ए, ए, ये करेगा पहिला.
ए बाबा, ये अरे भांडू नका रे.
अरे भाई, इसको तू किधर से बुलाया?
राजा, कुठे हाय तुझी सीता? बोल, कुठे हाय?
रावण बोलते.
सीते! सांग तू. हम लोग ने नंबर लगाया है.
हा काय करून आलास?
मी तो लंकापती रावण.
अरे ये रावण कैसा आ गया?
अरे सध्या तुला मी सकाळपासून सांगितलं की तयारी कर, हा काय घालून आला? जा, पहिली तयारी कर.
चल तू सीते.
इसको बुलाया कि नहीं इधर?
अरे ये कोण आहे मी?
येऊन येऊन येणार कोण? साहेबांशिवाय आहेच कोण? येऊन येऊन येणार कोण? साहेबांशिवाय आहेच कोण?
शांत व्हा, शांत व्हा.
ताई माई आका.
विचार करा पक्का.
कोकण भूमीवरती आम्हीच मारणार शिक्का.
ए, बाजूला.
अरे राजू बेटा.
बोला ना.
राजू बेटा.
बोला आमदार.
या कोकण भूमीचा जो संयम मांडलेला आहे तो हा तुला जिंकायचा आहे.
खरंच ना?
अरे हो, माझं वचन म्हणजे हे शासन आहे. तुला मी वचन देतोय.
लोक उगाच बोलतात की आमदार साहेब काय कामा नाही करत. बघा बघा, आमचे आमदार साहेब किती कामं करतात. बोला आमदार साहेबांचा विजय असो, विजय असो.
अरे ये कोकण कन्या इधर है क्या? तेरे को बहुत पैसा देने का है इधर.
पैसा बाद में.
या कोकण भूमीचा संयम मला जिंकायला पाहिजे. हे कार्यकर्ते म्हणजे माझ्या पायाखालची धूल आहे. ह्यांना मी टोपीच लावतो आता. अरे राजू बेटा.
बोला साहेब.
हे बघ, ह्या कोकण भूमीचा जो संयम मांडलेला आहे तो मी जिंकतो.
साहेब, तुम्हीच मला दिलात ना वचन?
अरे, असे आम्ही वचन सर्वांनाच देतो, सर्व थोडीच आम्ही करतो ती. अरे, तुम्ही नुसती तुमची लायकी नाही लायकी, तुमची लायकी फक्त सतरंजी, चटई, खुर्च्या हेच तुमची लायकी आहे ही.
साहेब, असेच तुम्ही जनतेला फसवत आलात. मतदान आले की मग भिका मागायला लागता. मग पाय काय दारात, माफी काय मागाल, भूमीचे पूजन काय करा. एकदा निवडून आलात की तोंड काळं करा.
अरे आम्हाला हे साहेब काय लावायला सांगतात उचलायला, हा? आणि हे कोण घेऊन येतात तिकडे भाषण करून?
त्यांच्या मागून आम्ही
जागा हो, जागा हो, जागा हो, कोकणी माणसा चल उठ, जागा हो, जागा हो, जागा हो, जागा हो. ही लाल माती माय माझी, माझी माऊली, तिच्या जीवावर आम्ही खातो भाकरी. विकायला निघाले स्वतःच्या माऊलीला. जमीन नसेल मग कसा जगेल शेतकरी? हा कोकण असा आपलो, मग पुढाऱ्यांची गरज काय? आपण केला विचार तरी अजून काय कळत नाही. गुजरात वाकली आणि कोकणात रिफायनरी आणि कोकणात कोकण नक्की सरकार कसल्या नशेत आहे. पैसा पैसा फक्त पैसा छापतायत कोटी. मोदी हातात त्यांची पोरं फिरतायत सुट्टीत ना आपल्या नशिबी हिथं नोकरी ना छोकरी. डंका वाजवत बेरोजगारी घालते आपली खाटी. गाडी गाडी गाडीवरती चालला तरी चालेल, सामान्य मनुष्य हिथं रडला तरी चालेल, खाऊ राहा कोकण पूर्ण चालला तरी चालेल, फक्त वोट द्या आम्हाला मग मेला तरी चालेल. अरे शेतकऱ्याच्या पोरांनो.
तुमची गाठ माझ्याजवळ आहे.
अरे गावात देऊ काय परत
मी गप्प बसावं.
तात्या, ओ काय चाललंय हे? तुम्ही ही कोकण भूमी ह्या परक्यांच्या मुखामध्ये घालताय, ह्यांच्या घशामध्ये घालताय. शी. खरंच तात्या, ही कोकणची भूमी म्हणजे फक्त जमीन नाही हो, फक्त माती नाही, तर ही आमची.